मंडळी, हा आहे अजिंठा घाट. घाटाच्या अगदी सुरुवातीलाच डाव्या बाजूला जाण्यासाठी एक रस्ता आहे आणि त्या ठिकाणावरूनच घाट दरवाजाकडे जाता येते. चला तर मग घाट दरवाजाकडे.
नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील घाट दरवाजा दाखवला होता. आज मी तुम्हाला घेऊन आलोय अजिंठा येथील घाट दरवाजा दाखवण्यासाठी. मंडळी, हा घाट दरवाजा अजिंठा लेणीच्या अलीकडे जो घाट लागतो त्याच्या अगदी माथ्यावर तुम्हाला ड्राईव्ह करून जाताना, गाडी ड्राईव्ह करून जाताना अगदी वरच्या बाजूला दिसतो. तो हाच घाट दरवाजा आहे आणि अजिंठा गावापासून जवळपास 2 किलोमीटर अंतरावर हा घाट लागतो. तर मंडळी, हा घाट दरवाजा देऊळघाट येथील घाट दरवाजासारखाच असून हा घाट दरवाजा आपण आज पाहणार आहोत. चला तर मग हा घाट दरवाजा कसा आहे ते आपण पाहूया. मंडळी, काळ्या पाषाणांनी हा बनवलेला घाट दरवाजा आहे. दरवाजाच्या अगदी प्रथमच 2 पावलांची निशाणं इथून दिसून येते. ही कशी कोणाची आहेत ते काही कळत नाही. जाणकारांनी याच्यावर जरूर कमेंट करावी. काही खुणा सुद्धा आहेत, पुरातन खुणा आहेत. याच्यावर सुद्धा मंडळींनी, जाणकार मंडळींनी मत व्यक्त करावं. दरवाजा बंद करण्यासाठी या ठिकाणी 2 खड्डे आहेत. या ठिकाणी बहुधा लाकडी दरवाजा असावा असं वाटते. दरवाजाचं छत पूर्णपणे तुटलेलं आहे आणि दरवाजाच्या बाजूला अगदीच भक्कम अशी तटबंदी आहे. तटबंदी आणि बुरुज. आपण थोडंफार जवळ जाऊया. या ठिकाणी सुद्धा धन शोधणाऱ्यांनी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. त्या खड्ड्यात आपण बघूया. इतिहासकालीन वास्तूंचं कसा हे लोक सत्यानाश करतात हे आपण थोडक्यात बघूया.
तटबंदीमध्ये एक खोलीसुद्धा आहे आणि या खोलीला वरच्या बाजूला एक झरोका आहे. मंडळी, या ठिकाणावरून अजिंठा पर्वत रांगेचा विस्तीर्ण प्रदेश पूर्णपणे टप्प्यात येतो. नवीन अजिंठा घाट हा खाली जाऊन लागतो आणि पूर्वीचा हा घाट या ठिकाणावरून सरळ असा होता. घाट दरवाजाची जुनी पायवाट. घाटाच्या खालून हा दरवाजा कोणाला दिसू नये, परंतु घाट चढून झाल्यावर हा दरवाजा दृष्टीस पडतो. म्हणजे त्यावेळची सुरक्षा व्यवस्था कशा रीतीने असायची आणि किती काटेकोरपणे लक्ष देऊन ते बांधकाम केलं जायचं हे आपल्या लक्षात येईल मित्रांनो. तर अशा प्रकारचा हा घाट दरवाजा अजिंठा घाटामध्ये असून आपण एकदा तो जरूर पाहावा. कोणताही शिलालेख या ठिकाणी दिसत नाही, परंतु या ठिकाणी काही पर्यटकांनी रंगाने त्यांची नावं लिहून ठेवलेली आहेत आणि इतिहास मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा लोकांना आपण त्याच वेळी धारेवर धरलं पाहिजे. घाट दरवाजाच्या बांधकामामध्ये मंदिराचे खांबाचे दगडसुद्धा काही ठिकाणी वापरल्याचे दिसते. या ठिकाणी तर पावलं आहेत, दोन पावलं आहेत. ती पावलं कोणाची आणि पावलावर स्वस्तिक सुद्धा दिसतं.
हा दरवाजा बहुधा हिंदू शासकाच्या काळामध्ये बांधला गेला असावा. भक्कम अशी तटबंदी दरवाजाच्या बाजूला आहे आणि इकडे खाली खोलदरी, जेणेकरून कोणीही पळून जाऊ नये कर दिल्याशिवाय.
असा हा सुंदर घाट दरवाजा मित्रांनो आपण जरूर एकदा तरी पाहिला पाहिजे. माझा हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो कमेंट जरूर करा आणि या घाट दरवाजाला एक वेळ भेट द्या. धन्यवाद.